भारताचे राष्ट्रीय अन्न कोणते आहे? एक खिचडी, दोन वरण भात, तीन उपमा, चार झुणका भाकरी.
योग्य उत्तर आहे.
एक खिचडी. भारतातील सर्वात लांब नदी कोणती? एक गोदावरी, दोन यमुना, तीन गंगा, चार नर्मदा.
योग्य उत्तर आहे.
तीन गंगा. महात्मा फुले यांचे खरे आडनाव काय? एक गोखले, दोन माळी, तीन कांबळे, चार गोरे.
योग्य उत्तर आहे.
गोरे. महात्मा गांधीजींच्या आईचे नाव काय? एक जिजाऊ, दोन पुतळीबाई, तीन सई, चार यशोदा.
योग्य उत्तर आहे.
दोन पुतळीबाई. कोणता प्राणी जास्त काळ झोपतो? एक सिंह, दोन घोडा, तीन हत्ती, चार मनुष्य.
योग्य उत्तर आहे.
एक सिंह.